श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण 38 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊज कशा प्रकारे कट करायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी मी मापे इथे तुम्हाला साईडला देईन. तर ह्या ब्लाऊजची उंची 13 इंच आहे, हे पहा, सॉरी 13.5 इंच आहे. तर त्यामध्ये 1 इंच मार्जिनसाठी घेणार आहे मी, म्हणजे एकूण 14.5 इंचावर आपण उंचीचे माप घेणार आहोत. तसेच शोल्डर 5.5 इंच आहे, तर 5.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर 5.5 इंचावर एक पॉईंट देऊन मी लाईन आखून घेतलेली आहे. आणि मुंडा आपण 6 इंच घेणार आहोत, म्हणजे शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त. इथे देखील आपण 5.5 इंच येते का ते पाहून घेऊया आणि ही आपली सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर मी लाईन पट्टीने आखून घेते. तर ब्लाऊज आपलं 38 साईजचं आहे, तर 38चा चौथा भाग हा 9.5 इंच होतो, तर 9.5 इंचावर एक पॉईंट देऊया आणि मार्जिनसाठी 1.5 इंच घ्यायचं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मार्जिनसाठी 2 इंच देखील घेऊ शकता. आणि इथे देखील आपल्याला अशी सरळ लाईन आखून घ्यायची. तसेच कंबर 33 इंच आहे, तर 33चा चौथा भाग हा 8.25 इंच होतो, तर 8.25 इंचावर एक पॉईंट देऊया. तसेच 1 इंच पाठीमागील डाचासाठी घ्यायचं आहे आणि 1.5 इंच आपल्याला मार्जिनसाठी घ्यायचे आहे. तर ही आपली मार्जिनची लाईन, तसेच त्याच्यानंतर आपली ही फिटिंगची लाईन, ह्या दोन्ही लाईन आपण आखून घ्यायच्या आहेत. आणि गळा रुंदी आपण 2.25 इंच घेणार आहोत. हे 2.25 इंच गळा रुंदी घेतली तर पाठीमागील गळा हा 9.5 इंच आहे, तर 9.5 इंचावर एक पॉईंट दिला. तसेच मार्जिनसाठी अर्धा इंच घ्यायचा आहे आणि इथे देखील मी 2.25 इंचच घेणार आहे. आणि हा बॉक्स आपण जोडून घ्यायचा आहे. इथून मी असा गळ्याचा आकार काढून घेते. तर मुंड्यासाठी पहा, तर 1.5 इंचावर एक पॉईंट देणार आहे आणि हे जो मुंडा आहे ह्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर हा 6 इंच आहे, तर ह्याचा सेंटर हा 3 इंच येतो, तर 3 इंचावर एक पॉईंट दिलेला आहे. तर मी इथून अशा प्रकारे मुंड्याचा आकार काढून घेत आहे. मी बऱ्याच वेळेला तुम्हाला मुंडा इथून खालून घ्यायला सांगितलेला आहे, पण जर अशा प्रकारे इथून इथं अशा प्रकारे जर मुंड्याचा शेप दिल्यानंतर तुमच्या काखेमध्ये फुगा वगैरे येत नसेल, तुम्हाला जर ब्लाऊज परफेक्ट बसत असेल तर तुम्ही कटिंग अशा प्रकारेच करा. जर इथं चुन्या वगैरे येत असेल तर तुम्हाला हा शेप आहे तो अशा प्रकारे खालच्या साईडला अर्धा इंच घ्यायचा आहे. तर इथं मी मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे.
ह्याच मापामध्ये तुम्ही बदल करून जरी मुंड्याची लाईन खालच्या साईडला अर्धा इंच घेतला तर बाकीच्या कटिंगमध्ये काही फरक पडत नाही. त्यामुळे तुमच्या जर ब्लाऊजला चुन्या येत नसतील तर तुम्ही अशा प्रकारेच कटिंग करा. जर येत असतील तर तुम्हाला खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, नाहीतर हा आकार हा परफेक्ट आहे. तसेच पुढे देखील इथं फुगा वगैरे येत असेल तरी देखील तुम्हाला असं आतून पाव इंच घेऊन अशा प्रकारे मुंड्याचा माप घ्यायचा आहे, पुढील मुंड्याचा, ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर इथे आपण डाचाचं माप पाहूया. तर ही जी आपली फिटिंगची लाईन आहे तिथे असं इंची टेप ठेवायचं आहे आणि किती अंतर येते ते पाहायचं आहे. तर हे 9.5 इंच आलेलं आहे, तर 9.5चा आपल्याला सेंटर काढायचं आहे. तर आपण सिंपलमध्ये असा टेप फोल्ड करून घेऊ शकतो. हे पहा, तर इथे आलेला आहे हा आपला सेंटर. तर पाठीमागील डाच मी 5 इंच घेणार आहे. हे पहा, तर इथं 5 इंचावर एक पॉईंट दिला आणि ह्या साईडला पाव इंच, ह्या साईडला पाव इंच, म्हणजे एकूण अर्धा इंचाचा आपल्याला पाठीमागील डास द्यायचा आहे. तर हे डास देऊन झालेला आहे. आता मी हे कट करून घेणार आहे, मग आपण पुढचा भाग पाहूया. तर प्रिन्सेस कटमध्ये जे आपल्याला बदल करायचे आहेत ते पुढच्या भागामध्येच करायचे आहेत. तर हा आता पाठीमागील भाग आपला कट करून झालेला आहे. तर पहा, तर आता आपण पुढचा भाग काढूया. तर त्यासाठी पहा, तर कटोरी ब्लाऊजचा पाठीमागील भाग आणि प्रिन्सेस कटचा ब्लाऊजचा भाग पाठीमागील भाग, फोर टक्स ब्लाऊजचा पाठीमागील भाग हा सर्वाचा सेमच काढायचा असतो. जे बदल असतात ते आपल्याला पुढील भागामध्ये करायचं असतं. तर आता इथे पहा, हा पाठीमागील भाग मी घेतलेला आहे. तर इथे काय बदल करते पहा. तर आपल्याला यामध्ये उंचीमध्ये बदल करते, तर उंची आपल्याला अर्धा इंच वाढवायची आहे. तर मी पहिला ह्या पेपरवरती अर्धा इंच माप टाकून घेते, त्याच्यावरती आपण हे पॅटर्न ठेवूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे पहा, हे अर्धा इंच आपण लाईन आखून घेतलेली आहे आणि ह्या साईडला देखील हे आहे आपल्याला हुक्क बटन पट्टीसाठी फक्त पाव इंचाची एक लाईन आखायची आहे. एका ताईंची कमेंट आलेली होती की हुक्क बटन पट्टीमध्ये तुम्ही एक्स्ट्रा घेता का, तर मी कटोरी ब्लाऊजमध्ये हुक्क बटन पट्टीसाठी एक्स्ट्रा वगैरे काही घेत नाही, फक्त प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये मी एक्स्ट्रा घेते. तर इथे पहा, हे पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आता जे आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे तो भाग सोडून आपल्याला अशा प्रकारे पुढचा पाठीमागील भाग ठेवून घ्यायचा आहे. तर इकडे पाव इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे आणि खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून हा भाग पाठीमागील भाग ठेवून घेतलेला आहे. आता फक्त ह्याच्या भोवत्याने आपल्याला व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे आपलं आता व्यवस्थित आखून झालेलं आहे. ह्या साईडला मी पाव इंच सोडलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. तर ते हुक्क बटन. आता आपण मापे कशी टाकणार आहोत पहा. तर पहिला आपल्याला मुंड्याचे वगैरे माप टाकून घ्यायचं आहे. तर मुंडा आपण 6 इंच घेतलेला होता, तर इथे आपण 6 इंचावर एक पॉईंट देऊया आणि इकडून देखील 5.5 इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे. तर 5.5 इंचावर आपण पॉईंट दिला.
तर ही आपण मुंड्याची लाईन आखून घेतलेली आहे. तर गळा रुंदी आपण 2.25 इंच घेतलेली आहे. तर 2.25 इंच गळा रुंदी आपल्याला ही जी आपण 0.25 इंचाची लाईन सोडलेली आहे त्याच्यानंतर घ्यायचं आहे. म्हणजे 2.25 इंच जी लाईन सोडून नंतर म्हणजे ह्याचा अर्थ काय, आपण एकूण ही जर लाईन आपण त्यामध्ये पकडली, पूर्ण जर पेपर घेतला तर आपला 2.5 इंच होणार आहे आणि ही लाईन सोडून घेतली तर आपली 2.25 इंच होणार आहे. तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. तर पुढील गळा आपला 5.5 इंच आहे. तर
मार्जिनसाठी अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे एकूण 6 इंचावर आपण गळ्याचे माप टाकणार आहोत.
आणि इथे देखील आपल्याला खालच्या साईडला देखील 2.25 इंचच घ्यायचं आहे. जितकं वर घेतलंय तितकंच घ्यायचं आहे. आणि हा देखील बॉक्स आपण जोडून घेणार आहोत. आणि इथे मी गळ्याचा आकार काढून घेत आहे. तर पुढचा मुंड्याचा पण आपण माप टाकून घेऊया. तर पुढचा मुंडा आपण 1 इंचावर देणार आहोत. हे पहा, पुढच्या मुंड्याचा पॉईंट आपण 1 इंचावर दिलेला आहे. आता इथे देखील आपल्याला
छातीच्या चौथ्या भागावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि फिटिंगची लाईन आखून घ्यायची आहे.
तर पुढच्या मुंड्याचा देखील आकार आपल्याला असाच काढून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे आकार काढलेला आहे. मी मागच्या भागामध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की इथे काखेमध्ये जर तुमच्या चुन्या येत असतील तर तुम्ही खालच्या साईडला अर्धा इंच घ्या. आता पुढच्या भागामध्ये पहा, जर इथे तुमचा फुगा येत असेल मुंड्याच्या जवळ, गळ्याच्या आणि मुंड्याच्या मध्ये इथे फुगा येत असेल किंवा चुन्या पडत असतील तर तुम्हाला इथून 0.25 इंच बाहेर घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे इथून अशा प्रकारे तुम्हाला आकार द्यायचा आहे. आणखीन एका ताईंनी शंका विचारलेली होती की शोल्डर उतरतंय, तर आपल्याला काय करायचं आहे हे पहा, आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो त्यावेळी ह्या साईडला 0.25 इंच पकडायचं आहे आणि ह्या साईडला अर्धा इंच, अशा प्रकारे आपल्याला तिरकी शिलाई टीप मारायची आहे. मी ते कटिंगमध्ये कट करत नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिरकं कट करून घेऊ शकता आणि नंतर तुम्ही सरळ शिलाई टीप मारू शकता, पण मी तिरकं वगैरे काही कट करत नाही. माझी स्टिचिंगचे अजून खूप व्हिडिओ झालेले नाहीत, फक्त कटिंगचे जास्त आहेत, त्यामुळे मी इथे तुम्हाला दाखवते की कसं कट करायचं. शक्यतो मी कटिंगमध्ये कट करत नाही. तर हे पहा, गळ्याच्या साईडला 0.25 इंच घ्यायचा आहे आपल्याला. किती? 0.25 इंच. हे 0.25 इंच घेतला आणि मुंड्याच्या साईडला आपल्याला काहीही घ्यायचं नाही, तर अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. गळ्याच्या साईडला 0.25 इंच, मुंड्याच्या साईडला काही नाही, अशी तिरकी लाईन आखून घेतली आणि या तिरक्या लाईनवरून आपल्याला कट करायचं आहे आणि ब्लाऊज शिवताना आपल्याला सरळ टीप मारायची आहे. जर तुम्ही कटिंग करताना जर सरळच कट केलेलं असेल, असं तिरकं वगैरे घेतलं नसेल तर ब्लाऊज शिवताना आपल्याला गळ्याकडच्या साईडला अर्धा इंच आणि मुंड्याकडच्या साईडला 0.25 इंच अशा प्रकारे पॉईंट देऊन ती लाईन जोडून घ्यायची आहे. म्हणजे असं गळ्याकडच्या साईडला जास्त आपल्याला पकडायचं आहे, त्यामुळे आपलं शोल्डर उतरत नाही. तर आता पहा, इथून इकडं आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं आहे. हे पहा, तर 1 इंचावर पॉईंट दिला आणि खालच्या साईडला इथून इकडं आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर हे 2 इंच एक्स्ट्रा घेतलं आणि ही लाईन आपण आखून घेऊया. सॉरी, इथं आपल्याला 2.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. हे पहा, 2.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि वरच्या साईडला आपल्याला 1च घ्यायचं आहे. तर हे असे आखून घेऊया. तर इथे आपण 2.25 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि इथे 1 इंच घेतलेला आहे. तर पहा, आता इथून आपल्याला जितकं अंतर घ्यायचं आहे त्याला काय करायचं आहे, छाती जितकी आहे त्याला आपल्याला 10ने भागायचं आहे, म्हणजे छातीचा 10वा भाग, म्हणजे छाती आपली 38 आहे तर 38 भागिले 10 करायचं आहे. तर 38 भागिले 10 केल्यानंतर 3.8 इंच इतकं येतं, म्हणजेच 3.75 इंच येतं. तर इथे 3.75 इंचावर एक पॉईंट देऊया. आणि वरून पहा, जितकी आपली छाती आहे तर छातीचा चौथा भाग हा 9 इंच होतो, 9.5 इंच होतो, तर 9.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. हे पहा, आणि त्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर ही झालं आपलं टक्स पॉईंट. तर इथे मी इथून इथे 3.75 इंच घेतलेला आहे, म्हणजे छातीचा 10वा भाग. तर इथून इथे 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, तर इथे मी 4 इंच घेतलेला आहे. पहा, इथून इथे 4 इंच घेतले. ही 0.75 इंचाची लाईन आपल्याला सोडून मग हे अंतर घ्यायचं आहे आणि इथे देखील ही आपल्याला अशी लाईन आखून घ्यायची आहे. आणि इथून इकडं आपण इथं जितकं एक्स्ट्रा घेतलेलं आहे तितकं इथं घ्यायचं आहे. तर आपण 2.25 इंच घेतलेलं आहे, तर मी ते 2.25 इंचावर एक पॉईंट देते आणि इथून वरती पूर्ण उंचीपासून धरायचं आहे. आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतो तिथून घ्यायचं आहे, तर 1.5 इंच घेते मी. 1.5 ते 2 इंचावर तुम्ही लाईन आखून घ्या आणि अशा प्रकारे आपल्याला आकार काढून घ्यायचा आहे. आणि इथून हा आकार असा आपला मुंड्यामध्ये जाणार आहे. तर हा आपला प्रिन्सेस कटचा आकार झालेला आहे. तर हे आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊज आता आपण कट करून घेऊया. हा पेपर कट केला. आता आपल्याला काय करायचं आहे हे पहा, इथून जी ही आपली लाईन आहे इथून इथपर्यंत तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. पहा कशा प्रकारे तिरकी लाईन आखलेली आहे. तर हे आपल्याला असं तिरकं कट करून घ्यायचं आहे. तर हा प्रिन्सेसचा आकार देखील मी कट करून घेते.
तर हे पहा, मी शोल्डरजवळ तुम्हाला दाखवलं होतं मगाशी, अर्धा इंच आपण अशा प्रकारे घेतलेलं आहे, ते तुम्ही कट करून घ्या. तर अशा प्रकारे 38 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करून झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.